नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, आज गुरुवार एकोणतीस मे दोन हजार पंचवीस संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत. दर्शको, आज दिवसभर सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात झालेल्या पावसाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. दर्शको, आज दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी मध्यम प्रतीच्या पावसाची नोंद झालेली असून आज सकाळी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा जवळपास सोळा हजार क्युसेक पाण्याच्या आवकमध्ये जवळपास तीन हजार क्युसेकची घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज संध्याकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये बारा हजार एकशे अठरा क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होते. त्याचबरोबर नीरा नदीमधून डायरेक्ट भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्येही मोठी घट निर्माण झालेली असून भीमा नदीकाठच्या गावांच्या पुराचा धोका अत्यंत कमी झालेला आहे. दर्शको, आज दिवसभरात उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये जवळपास दोन पॉईंट चौतीस टक्क्यांची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील पाण्याची पातळी ही अठरा पॉईंट बहात्तर टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामध्ये आज संध्याकाळी सात वाजता त्र्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर टी एम सी एवढा एकूण मृत पाणीसाठा जमा झालेला असून त्यापैकी दहा पॉईंट शून्य तीन टी एम सी एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून जमा झालेलं आहे. दर्शको, आपल्याला सकाळीच सांगितल्याप्रमाणे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणारे सर्व विसर्ग बंद करण्यात आलेले असून बोगद्यामधून सोडण्यात येणारा विसर्गही बंद करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर घाटमाथा व पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरात पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळे हळूहळू दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही येत्या काही दिवसात घट निर्माण होईल असं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भीमा नदीकाठच्या भागातली पाणीही हळूहळू ओसरू लागल्यामुळे नदीकाठचं जीवन पुन्हा एकदा पूर्वपदावर येऊ लागल्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. दर्शको, आम्ही धरणाविषयीच्या त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभरातील पावसाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या त्याचबरोबर पावसाच्या बातम्या पाहत राहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.